10 जानेवारी 2024 रोजी अपात्रतेच्या याचिकांसंदर्भातला निर्णय आणि निकाल हा मी वाचून दाखवला आणि तो निकाल जाहीर केला. तो निकाल जाहीर केल्यानंतर आज 16 जानेवारी 2024 गेली 6 दिवस सातत्याने अनेक माध्यमातून अनेक लोक, विशेषतः काही पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते समाजामध्ये एक गैरसमज पसरवायचा प्रयत्न करत आहेत आणि म्हणूनच तो गैरसमज दूर करणं हे या संविधानाच्या हितात आहे, लोकशाहीच्या हितात आहे आणि सामान्य माणसाच्या हितात आहे. म्हणून ते काही गैरसमज जे आहेत, लीगल सबमिशन्स जे आहेत, त्या संदर्भातलं स्पष्टीकरण लोकांसमोर येणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणूनच आज मी खरं तर या पत्रकार परिषदेमार्फत जी सत्य परिस्थिती आहे ती आपल्यासमोर मांडायचा प्रयत्न करत आहे. खरं तर निकाल दिल्यानंतर हे स्पष्टीकरण द्यायची गरज नाही आणि तसं असतानाही माझ्या मते लोकांमध्ये जर ह्या संविधानिक संस्थेविषयी अथवा संविधानिक पदावरती विराजमान असलेल्या व्यक्तीविषयी गैरसमज पसरवला गेला तर ते लोकशाही, संसदीय लोकशाहीसाठी योग्य नव्हे. तसं कृत्य हे या संस्थेच्या म्हणजेच विधिमंडळाच्या अस्मितेसाठी योग्य नाही आणि म्हणूनच आज आपण ही पत्रकार परिषद घेत आहोत. आज खरं तर मला असं समजतं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने एक पत्रकार परिषद घेतली. मला माहित नाही त्याला पत्रकार परिषद म्हणावं, दसरा मेळाव्याचं एक दुसरं रूप म्हणावं की गल्लीबोळ्यात होणारी भाषणांची मालिका म्हणावं. कारण माझी अपेक्षा होती की या पत्रकार परिषदेतनं किंवा या मेळाव्यातून कदाचित माझ्याकडनं काय चुकीचं कृत्य किंवा माझ्या निर्णयात काहीतरी चुकीचं झालं होतं का, काय घटनाबाह्य झालेलं का, नियमबाह्य झालेलं का, हे कदाचित दाखवण्यात येईल. परंतु राजकीय भाषणं आणि केवळ संविधानिक संस्थांविषयी चुकीचे शब्द वापरणं, शिवीगाळ करणं या व्यतिरिक्त काही एक झालं नाही. राज्यपाल फालतू माणूस आहे.